Audio Jungle.
माफी मांगो, माफी मांगो, मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. बाबा के सम्मान में, फुले के सम्मान में, शाहू के सम्मान में.
भाऊ नायक मान्यवर कांशीराम साहेब व आज ज्यांचा स्मृतिदिन आहे, त्यांनी या देशात आत्मसन्मानाची चळवळ सुरू केली. ती पेरियार ई व्ही रामस्वामी नायकर यांना व त्यांच्या विचारांना, कृतींना विनम्र अभिवादन करून बहुजन समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष बहीण कुमारी मायावती यांनी पूर्ण देशाच्या कार्यकर्त्यांना आवाहन केले की देशातील सर्वच जिल्हा मुख्यालयावर आपला विरोध प्रदर्शन झाला पाहिजे. त्याचाच भाग म्हणून सोलापूर येथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने राज्य कार्यकारिणी सदस्य आप्पासाहेब लोकरे, दुसरे राज्य कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजय सदा- सदाफुले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड साहेब यांच्या नेतृत्वात हे धरणे आंदोलन संपन्न होत आहे. आज धरणे आंदोलनाचं मुख्य कारण या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदे- संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी चुकीचं विधान केल्यामुळं त्याच्या निषेधार्थ आहे. मला अमित शहाला म्हणायचं आहे की आंबेडकर आंबेडकर म्हटल्याने स्वर्ग मिळत नाही, हेच देवाचं नाव घेतल्यावर मिळालं असतं. हो, या देशातील पाच हजार वर्ष ज्या अस्पृश्य लोकांनी गुलामीत काढली, त्यांच्या गुलामीच्या बेड्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तोडल्या व त्यांना जिवंतपणे स्वर्गाचा सहवास दिला. या देशात तू अमित शहा ज्या धर्माचा आहे तो जैन धर्म, ख्रिश्चन धर्म, मुस्लिम धर्म, बुद्धिस्ट असतील, ते त्यांची पूजा अर्चना व सण उत्सव स्वतंत्रपणे करतात. ही देण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आणि या देशात जन्मलेली प्रत्येक स्त्री, तिला हक्क व अधिकार, तिच्या वडिलाच्या मिळकतीत हिस्सा व तिला स्वाभिमानाचं जीवन, ही देण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. व या देशात जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीला व येणाऱ्या हजारो पिढ्यांचं कल्याण या संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. त्यामुळे या देशात आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर या पृथ्वीच्या अंतापर्यंत होणार आहे. हे आर एस एस, भाजप, काँग्रेस अशा मनुवादी पार्ट्याला जरी आवडत नसेल तर तो त्यांचा नाईलाज आहे, पण हे आंबेडकर आंबेडकर होतच राहणार आहे. व असं म्हणून जे अमित शहाने बाबासाहेबांविषयी चुकीचे विचार केले त्याला त्याला जाहीर निषेध करून अमित शहा माफी मागितल्याशिवाय बहुजन समाज पार्टी गप बसणार नाही. तसेच या महाराष्ट्र राज्याचा खोटारडा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संसद विधानसभेत अत्यंत खोटारड्या दादांत खोटे बोलला की ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी जुना आजार होता व त्यांना आज आधी जुन्या जखमा होत्या म्हणून त्यांचा मृत्यू झाला, पोलिसांच्या मारणाने त्याला नाही. असा दादान खोटं बोलणाऱ्या मुख्यमंत्र्याचा जाहीर निषेध करतो व त्यांनी प्रस्थापित करत करू चाललेल्या मनुवादी व्यवस्थेला बहुजन समाज पार्टीत टक्कर देऊन इथं बाबासाहेबांची मानवतावादी आंदोलन यशस्वी करून या देशात समतामूलक समाज निर्मिती करेल हीच आशा व्यक्त करतो. अमित शहा व फडणवीसचा धिक्कार करतो. जय भीम, जय भारत.